की कुंडली आणि वास्तू कशी काम करते. 2019 साली मला एक रेफरन्स मिळाला होता. माझे 90% क्लायंट रेफरन्सनेच आहे. तर रेफरन्स मिळाला होता आणि त्यांनी मला सांगितलं की हे खूप इमोशनल झाले होते ते. कारण माझ्याकडे यायच्या आधी त्यांनी वास्तू बुक केली होती एका ठिकाणी भांडूपला आणि त्यांची वास्तूचे पैसे सगळे अडकले होते आणि ऑलमोस्ट त्यांनी 70% पेमेंट केलं होतं. आणि मग त्यांना कोणीतरी माझंच नाव सजेस्ट केलं. मग माझ्याकडे ते आले. तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम, मेरा ऐसा ऐसा हुआ है और मैं अभी कोई रिस्क ले ले नहीं सकता, इच्छा भी नहीं है. तो आप करिए. तर मग मी त्यांना सांगितलं की मी कुंडली वास्तू करतोय, तर तुम्ही मला पहिले तुमची कुंडली पाठवा. मग मी विचारलं की तुम्ही एकट्याच्याच नावावर घेणार का? तर म्हणाले नाही, दोघांच्या. म्हटलं मग दोघांची पाठवा. मग मी दोघांची कुंडली चेक केली, सगळं केलं आणि मग मी कन्सल्टिंग ठेवलं पहिलं. नॉर्मली मी वास्तू व्हिजिट केल्यावर ठेवते, पण यांचं मी पहिलं ठेवलं. तर मी त्यांना म्हटलं की आपण एक असं काम करूया, मार्च आहे, आपण आत्ता नको बघूया वास्तू, तुम्ही सप्टेंबर नंतर बघा, चांगले योग आहेत. तर ते खूप म्हणजे ॲग्रेसिव्ह होते, एक एक इमोशनल हे असतं. तर म्हणाले नाही नाही मॅडम, मॅडम अभी आओ. म्हटलं देखिए आप मतलब वास्तु विजिट का फी वेस्ट हो जाएगा, नहीं होगा. मतलब मुझे 100% पता है कि मैं जो आऊँगी वो वास्तु रिजेक्ट ही करूँगी, वो आपके फल में नहीं होगी. नहीं नहीं मैडम, एक बार आप आके जाइए ना, मुझे चलेगा. म्हटलं ठीक आहे. मग मी गेली, वास्तू केली. मग मी त्यांना आधी उपाय सांगितले, कारण मला माहिती होतं की ज्या वास्तू जाणार तिथे निगेटिव्ह ऊर्जा असणार. मी त्यांना सांगितले येताना तुमच्या खिशात मीठ घेऊन यायचं आणि मग जाताना मी सांगेल काय काय करायचं. ते केलं, सगळं झालं आणि म्हटलं आता आपण निघूया. 10 मिनिटात वास्तू झाली माझी. नॉर्मली मला वास्तूला 1.5 1.75 तास लागतात. हां. ते पण आश्चर्यचकित झाले. म्हटलं आपण तुमच्या ऑफिसमध्ये जाऊन बोलूया. झालं, मी म्हटलं की नाही येऊ शकत. तर ते पण एकदम आश्चर्यचकित झाले की मॅडम तुम्ही आधी सांगितलं होतं, कसं काय? तर मी त्यांना सांगितलं की तुमच्या कुंडलीमध्ये ना सप्टेंबर नंतर योग आहेत. तर तुम्ही तेव्हा बघा, तुमची वास्तू होणार. ते म्हणाले, खूप इमोशनल झाले होते ते. मला म्हणाले मॅडम मेरे पापा गुजर गए 70 की उम्र में. उनकी बहुत इच्छा थी कि उनको खुद का घर देखना था.
अच्छा, ओके.
बट वो नहीं कर पाए. तो मेरे लिए था कि मैं लूँ. तो मतलब होगा, आपके पापा का ऐसा कुछ पुण्य अर्जित हुआ है जिसका फल आपको मिलेगा कि आपकी वास्तु होगी. आपके पापा के शायद कुंडली में वो सौभाग्य नहीं था, पण आपकी होगी. आणि हे खरंच खरं आहे की आपल्या खरंच कुंडलीत आहे ना सौभाग्य असायला लागतं, की आपली वास्तू व्हावी.
हो, करेक्ट.
म्हणजे बऱ्याच जणांकडे पैसे आहेत. काही जण असा विचार करतात, की "अरे, मैं तो रेंट भर के रह लूंगा." त्यांना ते वास्तूचं ते सुख मिळतं. पण स्वतःची वास्तू असण्याचं सुख कदाचित ते नाही घेऊ शकणार किंवा त्यांचा फिरतीचा जॉब. खूप कारणं असू शकतात, पण ते नाही होत. मग म्हणाले, "ठीक आहे." सप्टेंबरला त्यांचा फोन आला मला, की असं-असं आपल्याला वास्तू करायची आहे. तर मी त्यांना सांगितलं, की तुम्ही आता एक नका बघू, कारण आपल्याला माहीत नाही, कारण मुंबईमध्ये असे ऑप्शन्स मिळणं खूप कठीण आहे. तर म्हटलं तुम्ही 4-5 वास्तू बघून ठेवा, की जेणेकरून आपण सलग बघू आणि मग सोपं पडेल आपल्याला चूज करायला. तसंच झालं. सप्टेंबरला वास्तू बघितली. एका आठवड्यामध्ये आम्ही वास्तू फायनल केली. आम्ही जवळ-जवळ 3 वेळा वास्तू बघितल्या त्यांच्या वेगवेगळ्या. कारण त्यांनी सांगितलं, "मॅडम, मुझे और दोनों को ये सब लग रहा है." तो एका दिवसात ऑलमोस्ट 3-3, 4-4 वास्तू बघत आम्ही आठवड्याभरात वास्तू बघितल्या 4 वेळा आणि ते फायनल झालं. ती वास्तू झाली. सप्टेंबरला वास्तू बघितली. डिसेंबरला वास्तुशांती. घर घेऊन रजिस्ट्रेशन करून वास्तुशांती, मी त्यांच्या घरात वास्तूचे जे जे रत्नसंस्कार जो विधी असतो तो करून वास्तुशांतीपासून सगळं सगळं आम्ही करून 3 महिन्यात वास्तू झाली. त्याच्यामुळे हे योग यावे लागतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीला योग असतात इनफॅक्ट. आणि मग त्यानंतर आजपर्यंत मी त्या व्यक्तीचे 3 ऑफिसेस, 2 घराचे वास्तू केलेले आहेत.